मला म्हणावं असं वाटत काय गर्दी काय उत्साह हो, काय जिंकण्याची तयारी सगळं ओके मध्ये आहे नुसतं ओके नाही एकदम जंक्शन आहे असे खऱ्या अर्थानं या तालुक्याचं भाग्य बदलणारे आणि महाराष्ट्रामध्ये कुठेही गेलं तरी सांगोल्याचे बापूंना सगळे ओळखतात असे स्टार आमदार शहाजी बापू पाटीलजी आमचे परमस्नेही आता बोलत असताना आपल्या खासदार साहेबांनी सांगितलं की हे जे सगळं पाणी आलं त्या पाण्याचा भगीरथ देवेंद्र फडणवीस आहे पण मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो हे जे काही पाणी आलं त्याचे खरे भगिरथ कोणी असतील तर दादा आणि शहाजी बापू आहेत यांनी जो पाठपुरावा केला यांनी जी मेहनत केली त्यातल्या अडचणी सोडवून घेतल्या आणि त्यामुळे आज खऱ्या अर्थानं जो भाग सर्वात जास्त दुष्काळी म्हणून ओळखला जात होता आज हळूहळू तो सगळा भाग पाणीदार होतोय आणि चिंता करण्याची आवश्यकता नाहीये बापू म्हणाले मंजुऱ्या सगळ्या झाल्या आहेत पण पैसाही आला पाहिजे अरे बापू आम्ही आहोत म्हणजे महाराष्ट्राच्या तिजोरीची चावी तुमच्या हाती आहे आणि शाहजी बापूंनी सांगितलं आणि आम्ही केलं नाही असं होऊ शकतं का त्यांना चिंता करू नका बापू जेवढ्या योजना सुरू केल्या आहेत तेवढ्या जोपर्यंत संपत नाही पैशाचा ओघ कमी होऊ देणार नाही <laughs> आता बघा नुसतं पिण्याचं पाणी किंवा शेतीचं पाणी किंवा रस्ते नाही जळीताचे पैसे देखील या तालुक्यामध्ये एकशे सत्तावन्न कोटी रुपयाची मदत आली आणि जवळपास या ठिकाणी चौऱ्याहत्तर हजार खात्यांमध्ये पैसे गेले तेरा हजार बाकी आहेत ते पण आपण सोडणार नाही ते बापू तेही आपल्या खात्या आता आचारसंहिता असले मी अडकलय पण त्या ठिकाणी तेही जे काही पैसे आहेत ते, ते पैसे देण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी निश्चितपणे केलं जाईल मला या गोष्टीचा आनंद आहे रणजित सिंग नाईक निंबाळकर यांच्यासारखा खासदार ज्यांनी मूलभूत गोष्टींकडे लक्ष घातलं या ठिकाणी यापूर्वी देखील या, या गोष्टींकडे लक्ष घालायला हवं होतं मी देखील असं समजायचो की या सगळ्या भागामधला जो दुष्काळ आहे या दुष्काळावर काही उपाय नाही आहे निसर्गाचा कोप आहे पण मुख्यमंत्री झाल्यानंतर ज्यावेळी या सगळ्या भागाचा अभ्यास करायला लागलो त्यावेळी माझ्या लक्षात आलं नाही हे खरं नाही आहे काही लोकांनी आपल्या स्वार्थाकरता इथलं पाणी अडवलेलं आहे काही नेत्यांनी ते अडवलेलं आहे मोठा संघर्ष होता आबासाहेब संघर्ष करायचे बापू संघर्ष करायचे सातत्याने तालुक्यात संघर्ष व्हायचा पण जे मोठे नेते होते ते मात्र अशा लोकांना या ठिकाणी आणायचे की ज्यांनी सगळं केलं पाहिजे पण पाणी नाही मागितलं पाहिजे हे पाणी कसं अडवायचं हे तिकडे त्यांच्याकडे याच सगळं प्लॅनिंग व्हायचं त्यांच्या दुर्दैवाने मागच्या वेळी रणजीत सिंग नाईक निंबाळकर ना या ठिकाणी आले आणि त्यांच्याही लक्षात आलं की म्हाडा म्हणजे केवळ सांगूल्याचं बोलत नाही या म्हाडा संघामध्ये पाणी येऊ शकतं आणि मग आम्ही ते वर्किंग सुरू केलं होतं त्यांनी अभ्यास केला के त्याला गती दिली आणि बापू आले आणि मला असं वाटतं की सगळं चित्र बदललं आज सांगोला उपसा सिंचन असेल नीडा असेल उजनी धरणातलं पाणी असेल या ठिकाणी टेंभूचं पाणी असेल वेगवेगळ्या प्रकारच्या योजना असतील या सगळ्या योजना आपण या ठिकाणी सुरू केल्या काही पूर्ण केल्या काही पूर्णत्वाला नेल्या पण हे का होऊ शकलं राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं देशामध्ये मोदी साहेबांचं सरकार आलं अरे रणजित दादा शाहजी बापूंसारखे लोक निवडून आले म्हणून आपल्याला हे करता आलं बंधू भगिनीनो मी मोदी साहेबांचे आभार मानेन या ठिकाणी एवढा पैसा सिंचनाकरता आम्ही का देऊ शकलो या महाराष्ट्रामध्ये या सगळ्या योजना पूर्ण करण्याकरता <च्टार> सव्वीस हजार कोटी रुपये मोदीजींनी दिले आणि चोवीस हजार कोटी रुपये वेगळे असे जवळजवळ पन्नास हजार कोटी रुपये या महाराष्ट्रामध्ये सिंचनाच्या योजना पूर्ण करण्याकरता आम्हाला मोदीजींनी दिले आणि त्यामुळे आज महाराष्ट्रातल्या दुष्काळी भागाचं चित्र हे आपण हळूहळू बदलतोय आणि हा दुष्काळी भाग हा इतिहास जमा करत जसं बापूंनी सांगितलं की एक एक शेतामध्ये पाणी एक एक शेत बागायती करायचं अशा प्रकारचं जे स्वप्न आहे ते स्वप्न आपण या ठिकाणी पूर्ण करतोय आज सोलापूर जिल्हा असेल सातारा जिल्हा असेल आमचे जय भाऊ हो या ठिकाणी आहेत मला आठवतं आम्ही पाणी पूजनाला गेलो पन्नास हजार लोक त्या ठिकाणी होते त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद होता कारण त्यांच्या चार पिढ्यांनी ज्या पाण्याची वाट पाहिली होती ते पाणी त्या ठिकाणी पोचलं होतं बंधू भगिनी आम्हाला राजकारण येत नाही आम्ही राजकारणात तरबेज नाही आम्हाला एकच गोष्ट समजते आपल्याला जनतेने निवडून नी दिलेलं आहे ते विकास करण्याकरता त्यांचे दुःख कमी करण्याकरता त्यांच्या आशा आकांक्षा अपेक्षा पूर्ण करण्याकरता की आम्ही आपल्या जीवनातले चोवीस तास हे त्यांच्या कामामध्ये लावणारे आम्ही आहोत आणि म्हणून पन्नास पन्नास वर्ष आश्वासन देणारे जे करू शकले नाहीत ते पाच दहा वर्षामध्ये आम्ही करू शकलो कारण खरे तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आणि आज देखील आपण पाहतोय मी तर विरोधी उमेदवाराच्या बद्दल बोलणार नाही बोलण्यासारखं काही नाहीच आहे तुम्हाला देखील सगळ्यांना माहिती आहे त्यांच्याबद्दल बोलून मी माझ्या तोंडाच्या वाफा या ठिकाणी गमावण्याचा विषय नाही आहे पण विचार केला पाहिजे इतके वर्ष अशा प्रकारचं सा राज्य चालवून देखील तुम्ही आज लोकांपुढे जाऊन नेमकं काय सांगणार आहे आज है मिंटा। कर करता है। मिंटा बापु करता है। हे वीस पंचवीस मिनटं रणजित सिंग नाईक निंबाळकर भाषण करतात पंचवीस मिनिटं बापू भाषण करतायत पन्नास गोष्टी सांगतात हे केलं हे केलं हे केलं आणि तुम्हाला माहिती आहे केलं मी विरोधी उमेदवाराला विचारतो अरे एक गोष्ट तर सांग एक गोष्ट तर सांग या सांगवल्याकरता केलेली एक गोष्ट तर सांग नाही सांगू शकत कारण वसाहतीसारखा वापर झालाय त्याच्या पलीकडे काही नाही मतांपुरतो वापर झालाय त्याच्या पलीकडे काय नाही बंधू भगिनी नो ही साधी निवडणूक नाही आहे देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे या ठिकाणी निंबाळकर मोहितेची निवडणूक नाही आहे या देशाचा नेता निवडायचा आहे पुढचे पाच वर्ष आपला भारत देश कोणाच्या हातामध्ये असेल याचा निर्णय करण्याची निवडणूक आहे या देशामध्ये दोनच पर्याय आहेत एक पर्याय आहे विश्व गौरव विकास पुरुष नरेंद्र मोदीजी आणि मोदीजींच्या नेतृत्वामधली महायुती ज्याच्यामध्ये शिंदे शिंदेसाहेबांची शिवसेना आहे ज्याच्यामध्ये अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे ज्याच्यामध्ये रिपाई आहे ज्याच्यात मनस आहे ज्याच्यात पिरिपा आहे ज्याच्यात आमची जय मल्हार संघटना आहे ज्याच्यामध्ये आमची महादेवराव जानकरांची रा, रासप आहे ज्या ठिकाणी आमची रयत क्रांती आहे अशा वेगवेगळ्या पक्षांना एकत्रित करून त्यांची मोठ बांधून एक महायुती आपण तयार केली आहे आणि दुसरीकडे दुसरा पर्याय आहे राहुल गांधींचा त्यांच्या नेतृत्वामध्ये सव्वीस पक्ष एकत्रित येऊन खिचडी तयार झाली आहे दोनच पर्याय आपला पर्याय कसा आहे आपल्या गाडीचं इंजिन मोदीजी आहेत विकासाची गाडी आहे मजबूत इंजिन आहे ढाण्या वाघ त्या ठिकाणी इंजिनच्या रुपानं आहे आणि त्याला वेगवेगळ्या पक्ष्यांचे बोग्या लागलेल्या आहेत आणि या बोगीमध्ये या ठिकाणी दीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक ओबीसी बारा बलुतेदार मराठा समाज धनगर समाज समा, सगळ्या समाजांकरता आपल्या गाडीमध्ये जागा आहे ही विकासाची गाडी आहे सबका साथ सबका विकास म्हणत ही गाडी पुढे जाते दुसरीकडे राहुल गांधींची गाडी कशी आहे त्याला बोगीच नाही आहे इंजिनच आहे बरं प्रत्येक जण म्हणतो इंजिनही मीच आहे राहुल गांधी म्हणतो मी इंजिन आहे साहेब म्हणतात मी इंजिन आहे उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे मुलायम सिंगाचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे लालू प्रसादचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे तौद। स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे त्या ठिकाणी डब्बा नाहीच आहे बंद भगिनी डब्यात बसायला जागा असते इंजिन मध्ये बसायला केवळ ड्रायव्हर करता जागा असते सामान्य माणसा करता इंजिन मध्ये जागा नसते आणि त्यांचे इंजिन कसं आहे राहुल गांधींच्या इंजिन मध्ये फक्त जागा आहे सोनियाजी आणि प्रियंकाजीला शरद पवार साहेबांच्या इंजिन मध्ये फक्त सुप्रिया करता जागा आहे उद्धव ठाकरे इंजिन मध्ये फक्त आदित्य करता जागा आहे करता त्यांच्या इंजिन मध्ये जागा नाही आहे बरं त्यांची इंजिनही कशी आहेत आमची गाडी तर विकासाच्या दिशेनं धावते त्यांचं इंजिन राहुल गांधी दिल्लीकडे ओढतात तर पवारसाहेब बारामतीकडे ओढतात तर उद्धव ठाकरे मुंबईकडे ओढतात तर ममता बॅनर्जी पश्चिमेकडे बंगालकडे ओढते तर स्टॅलिन दक्षिणेकडे उडतो त्यामुळे त्यांचं इंजिन हलतही नाही डोलतही नाही चालतही नाही ठप्प पडलेलं इंजिन आहे आणि म्हणून लक्षात ठेवा ज्या दिवशी तुम्ही रणजित सिंग नाईक निंबाळकरांचं कमळाचं बटन दाबाल त्या दिवशी सांगोल्या सहित माडा मतदारसंघाची भोगी थेट मोदीजींच्या इंजिनला लागेल आणि विकासापासून आपल्याला कोणी थांबवू शकणार नाही बंद बघ दहा वर्षामध्ये मोदीजींनी वीस कोटी लोकांना कच्च्या घरातलं पक्क्या घरात, घरात आणलं दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोकांना गरिबी रेषेच्या वर आणलं दहा वर्षामध्ये मोदीजींनी पन्नास कोटी लोकांच्या घरात गॅस पोचवला दहा वर्षामध्ये मोदीजींनी पंचावन्न कोटी लोकांच्या घरी शौचालय दिलं दहा वर्षामध्ये मोदीजींनी साठ कोटी लोकांच्या घरी शुद्ध पिण्याचं पाणी सत्तर वर्षांनंतर नळाच्या माध्यमातन पोचवलं दहा वर्षामध्ये मोदीजींनी ऐंशी कोटी लोकांना मोफत रेशन दिलं आणि सांगितलं दोन हजार एकोणतीस पर्यंत चिंता करू नका तुम्हाला मोफत रेशन दिलं जाईल साठ कोटी तरुणांना मुद्राचं दहा लाखापर्यंतच लोन दिलं बिना तारण दिलं बिना गॅरेंटरचं दिलं याच्यामध्ये एकतीस कोटी आमच्या माता भगिनी आहेत दहा वर्षामध्ये मोदीजींनी ऐंशी लाख बचत गट तयार केली आणि त्याच्या माध्यमातन आठ लाख कोटी रुपये दिले दहा कोटी महिलांना बचत गटाच्या माध्यमातनं रोजगार दिला आणि आता मोदीजींनी सांगितलं लवकरच या दहा कोटी महिलांपैकी तीन कोटी महिला लखपती दीदी होतील आणि पुढच्या काळामध्ये या सगळ्या दहा कोटी महिलांना लखपती बनवण्याचं काम हे मोदीजी या ठिकाणी करणार आहेत बंधू भगिनी नो सामान्य माणसाचं जीवन बदलण्याचं काम मोदीजींनी केलं आहे आमच्या दलित समाजामध्ये उद्योजक तयार झाले पाहिजे स्टँडअपची योजना आणली प्रत्येक भागात प्रत्येक बँकेच्या प्रत्येक ब्रँचला सांगितलं तुम्हाला या ठिकाणी दलित समाजाच्या उद्योजकांना लोन द्यावं लागेल हजारो दलित समाजाचे उद्योजक त्या ठिकाणी तयार केले आमचे बारा बलुतेदार गाव गाड्याचा व्यवहार चालवणारे पारंपारिक व्यवसाय करणारे देशाच्या कुठल्याही प्रधानमंत्र्याने बारा बलुतेदारांचा विचार केला नव्हता मोदीजींनी बारा बलुतेदारांकरता या ठिकाणी विश्वकर्माची योजना आणली चौदा हजार कोटी रुपये दिले आणि सांगितलं बारा बहुतेदार पारंपारिक व्यावसायिक यांच्या व्यवसायात आधुनिकता आणली पाहिजे त्याला नीट पॅकेजिंग केलं पाहिजे त्याला वैश्विक बाजारात नेता आलं पाहिजे त्यांच्या पुढच्या पिढ्यांना ते व्यवसाय शिकून तो व्यवसाय वाढवता आला पाहिजे त्यांना सरळ पद्धतीनं वित्तीय व्यवस्था मिळाली पाहिजे बारा बहुतेदारांच्या पाठीशी उभा राहणारा पहिला देशाचा प्रधानमंत्री कोणी असेल तर ते नरेंद्र मोदी आहेत बंधू भगिनींदो आजच्या शेतकऱ्याच्या पाठीशी त्या ठिकाणी किसान सन्मान निधी असेल त्या ठिकाणी विम्याचा पैसा असेल त्या ठिकाणी नॅनो युरिया असेल वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून आणि सिंचना करता हजारो कोटी रुपये देऊन शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा राहणारा कोणी नेता असेल तर ते मोदीजी आहेत बंधू भगिनी आज साखर कारखानदारी जिवंत आहे ती देखील मोदीजींमुळे मुळे जिवंत आहेत अडचणीत असलेल्या साखर कारखानदारीला जीवदान देणारे मोदीजी आहेत आज आमचा जो घरचा बुजुर्ग आहे सत्तर वर्षाच्या वरचा आहे आता मोदीजींनी सांगितलं त्याला ज्या औषधं लागतात ती मोफत त्याला जो इलाज लागतो तो मोफत त्याला जे ऑपरेशन लागतं ते मोफत आणि एवढंच नाही तर वयोश्री सारखी योजना आणली आणि त्या योजनेच्या अंतर्गत आमच्या घरच्या वयस्कर लोकांना चष्मा पाहिजे चष्मा कानाचं यंत्र पाहिजे तर यंत्र कवळी पाहिजे तर कवळी स्टिक पाहिजे तर स्टीक कमोड पाहिजे तर कमोड सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी देण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून झालं आज आपण पाहू शकतो एवढ्या मोठ्या प्रमाणात रस्त्यांची कामं पिण्याच्या पाण्याच्या योजना पाटबंधाऱ्याची कामं पुलांची कामं अरे सोलापूर जिल्हा बघा अख्खा जिल्हा बदललेला आहे या जिल्ह्यामध्ये जेवढे हायवे आपल्याला पाहायला मिळतात ते यापूर्वी आम्ही कधी पाहिले नव्हते आमच्या पंढरपूरला इतके वर्ष पालख्या जातात पालखी मार्गाचा विचार कोणी केला नव्हता पहिल्यांदा तो विचार नरेंद्र मोदीजी आणि आमच्या नितीन गडकरींनी केला आणि त्या ठिकाणी पालखी मार्ग देखील तयार होतो बंधू भगिनी दो आज आपण पाहू शकतो एक लाख कोटी रुपये युपीएच्या काळात त्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च व्हायचे आज वर्षाला तेरा लाख कोटी रुपये मोदीजी या ठिकाणी रस्त्यांवर आणि सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च करतात तेच बदलला आणि मी तुम्हाला आठवण करून देतो बंधू भगिनी आठवा ते दिवस कोविडचे ज्या काळामध्ये नातेवाईकांकडे जाणं देखील चोरी होती मौत मिट्टीला देखील जाता येत नव्हतं अशी अवस्था होती की कोणी नातेवाईक घरी आला तर लोक रागाने पाहिजे हा करोना तर घेऊन आला नाही आता आमच्या घरच्यांचं काय होईल किड्या मुंग्यासारखे लोक मरत होते आजूबाजूचे लोक रोज मरत होते मरत होते आणि आपल्याला समजत नव्हतं आम्ही तरी वाचू का अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये जगामध्ये लोक म्हणायचे आता भारताला कोणी वाचवू शकत नाही या भारतामध्ये चाळीस पन्नास कोटी लोक तरी मरतील कारण जगाला माहिती होतं की जे पुढारलेले तीन चार देश आहेत त्यांनी कोविडची लस तयार केली आहे पण जुना अनुभव होता जुन्या काळामध्ये महामारी आली तर भारताला तीस तीस वर्षांनी लस मिळायची त्यामुळे लोक म्हणायचे भारताला कोणी वाचवू शकत नाही त्यांना माहिती नव्हतं या भारतामध्ये एक वाघ देशाचं नेतृत्व करतो आहे अरे मोदीजीने शास्त्रज्ञ एकत्रित केले त्यांना रिसोर्सेस दिले त्यांना सांगितलं पाहिजे ते रॉ मटेरियल देतो आपल्याच देशामध्ये लस तयार करा अमेरिकेला वाटलं रशियाला वाटलं भारत आपल्याकडे येऊन भीक मागेल आणि मग भीकेत आम्ही काही लसी त्यांना देऊ पण मोदीजीने सांगितलं भीक मागणारा भारत नाही मा आहे हा स्वयंचूर्तीनं उभा राहणारा भारत आहे आणि आपल्या देशामध्ये लस तयार केली आणि आपल्यापैकी प्रत्येकाला एकशे चाळीस कोटी लोकांना दोन वेळा कोविडची लस दिली बंधू भगिनीं आज आपण जिवंत आहोत कारण मोदीजींनी आपल्याला लस दिली तर किड्या सारखे आपण देखील मेलो असतो मी तर असं म्हणेन विकासाची कामं तर खूप झाली पण यावेळेचा मोदीजींना आशीर्वाद तर कोविड करता दिला पाहिजे त्या लसी करता दिला पाहिजे माझा तुमचा परिवार जिवंत आहे मोदीजींच्या या कर्मण्यतेने या ठिकाणी त्यांच्या पौरुषाने आज या ठिकाणी आपण सगळे लोक जिवंत आहोत इलेक्शन लढत आहोत सभेत उपस्थित आहोत हे असं नेतृत्व देवदुर्लभ नेतृत्व या भारताला मिळालंय अरे मी तुम्हाला सांगतो साधी निवडणूक नाही आहे ग्रामपंचायतची नाही आहे तालुक्याची निवडणूक नाही आहे देशाचा नेता निवडायचा आहे देशाचा नेता जर निवडायचा असेल तर तो ताकदवान पाहिजे तो हिंमतवान पाहिजे तुम्ही आठवा ते दिवस या भारतामध्ये रोज भांगफोट व्हायचे आमचे प्रधानमंत्री अमेरिकेकडे जायचे त्या ठिकाणी रडायचे आणि सांगायचे त्या पाकिस्तानला समजवा पाकिस्तान रोज आघळीत करायचा हिंमत नव्हती मोदी जी आले पाकिस्तानला वाटलं तोच भारत आहे या भारतामध्ये पुन्हा एकदा त्या ठिकाणी त्यांनी त्यांनी बॉम्बस्फोट केला पण ते जी होते त्या ठिकाणी घुसून सर्जिकल स्ट्राईक आणि एअर स्ट्राईक केला आणि पाकिस्तानाचा खात्मा हा मोदीजीने केला मी तुम्हाला सवाल विचारतो सांगा दोन हजार एकोणीस नंतर या देशामध्ये बॉम्बस्फोट करण्याची कोणाची हिंमत झाली का अरे कोणीतरी आलं का त्या पाकिस्तान कंबरडम मोडलं अरे तीनशे सत्तर कलम हटवला लोक म्हणायचे काँग्रेस वाले म्हणायचे आमच्या सुप्रिया ताईंनी त्या ठिकाणी भाषण केलं होतं की या ठिकाणी दगड मारण्याची हिंमत झाली नाही आणि आज काश्मीर मध्ये तुम्ही आम्ही त्या ठिकाणी जाऊ शकतो या करता ताकदवर नेतृत्व हवं आहे आज भारताकडे वाकडी नजर करून कोणी पाहू शकत नाही बंधू भगिनींनो अरे आणि म्हणून काल परवा ज्यावेळी मी बघितलं पवार साहेबांनी त्यांच्या पक्षाचा जाहीरनामा जाहीर केला मी मनातल्या मनात म्हटलं पाचशे बेचाळीस उमेदवारांमध्ये जे दहा उमेदवार त्या ठिकाणी उभे करतात ते जाहीरनामा कशाचा करतात त्यांच्या जाहीरनामाला अर्थ काय आहे अरे जाहीरनामा या ठिकाणी मोदीजींचा आहे आणि मोदीजींच्या जाहीरनाम्यावर या ठिकाणी काम करणारे रणजित सिंग नाईक निंबाळकर आहे मोदीजींच्या सरकारमधलं या ठिकाणी पैसा आणण्याची धमक असलेले रणजित सिंग नाईक निंबाळकर आहे आणि म्हणून तुम्हाला विनंती करतो येत्या सात तारखेला कमळाचं बटन दाबा कमळाचं बटन दाबलं की जसं वोट दादाला मिळत तसं तुमचं वोट प्रधानमंत्री करण्याकरता थेट मोदीजींना मिळत यावेळेच वोट यावेळेच मत हे भाजपाला नाही यावेळेच मत हे भाजपा करता नाही तर ते करता द्यायचं आहे भारताला एक मजबूत प्रधानमंत्री देण्याकरता भारत एक मजबूत देश देण्याकरता आपण कमळाचं बटन दाबून दादांना निवडून द्या एवढी